हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की कोयना नदीपाशी मी एंड केला होता त्या व्हिडिओचा. त्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू झाला. हे टायमिंग होतं सात वाजले होते आणि सातला आम्ही इकडे घरी पोचलो. तर इथे आता जवळच आमचं घर आलेलं आहे. ही सगळी जी घरं आहेत ही सगळी शेतामध्ये बांधलेली आहेत. प्रत्येकाने आपल्या आपल्या शेतामध्ये कुणी जागा घेऊन वगैरे बांधलेले आहेत. गाव जे मेन आहे ते इथून एक किलोमीटर आतमध्ये आहे. तर हे आम्ही माळाला राहतो, याला माळ म्हणतात, लक्ष्मीनगर म्हणतात. लक्ष्मीनगर याच्यावरून नाव पडलं आहे. तर इथून बघा हे टर्न घेताना तुम्हाला आता इथे दाखवतेच. इथून हा टर्न घेताना ही जी जाळ दिसते ना, इथं लक्ष्मीचं मूर्ती आहे. तुम्हाला पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवेनच. तर त्याच्यामुळे इथं लक्ष्मीनगर असं नाव पडलेलं आहे. आणि आम्ही आलेलो आहे आमच्या पप्पाच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. तर हे आहे माझ्या पप्पांचं घर. मी पहिलीच टाईम आहे की तो हे सगळं तुम्हाला दाखवते. मी गेल्या वर्षी पण तुम्हाला हे सगळ्या गोष्टी दाखवल्या वगैरे नव्हत्या, तर हे पहिलीच वेळ आहे की तुम्हाला दाखवण्याची. तर बघा, यात्रा असल्याकारणाने सगळी लोकं येतात, म्हणजे पाहुणे रावळे बघा किंवा जे कामानिमित्त आपले असतात लोकं तीसुद्धा बघा येतात. इथं गजरे घेण्याचा बघा हे यांचं चालू आहे. आणि स्वागताला इथं बघू शकता दोन्ही भावजा उभे आहेत झोपेतून उठून. आमच्याकडे अशी पद्धत आहे की बाहेरून आलं की असा तुकडा वगैरे ओवाळला जातो. तर ही लहान भावजे माझी तुकडा ओवाळायला उभी आहे. आणि तुकडा ओवाळून झाल्यानंतर आम्ही मग आतमध्ये आलो. बघू शकता पप्पा काय गजरे घेतले, त्यांना पैसे द्यायला निघालेत वाटतं. आणि आतमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता हा दरवाजा पप्पांनी घेतलेला आहे बघा, नवीन आहे. इथे सगळे आर्मीचे लो लोगो वगैरे त्यांनी असे कोरीव काम वगैरे करून तसे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं भावजांचं चाललेलं आहे, जे पाया वगैरे त्यांनी पडलं. सगळ्या गोष्टी एकदम छान अशा मस्त परफेक्ट असतात. आणि इथे बघू शकता आतमध्ये पण माझी मावशी दिसली मला. इथे बघू शकता, तुम्हाला दाखवते पुढे. इथे पप्पांचा रूम आहे आणि इथे माझी मावशी आहे. ही माझी लहान मावशी आहे आणि ती पण यात्रेनिमित्त इकडं आली होती. तर इथं चाललेलं आहे जेवणाचा जे घाट घातलेला आहे, कारण की पुन्हा आम्ही पालखीला वगैरे गेलो तर येईपर्यंत उशीर होईल म्हणून. तर वरती आल्यानंतर इथं बघू शकता इथं झोपलेली सगळी मंडळी मला दिसते. ती भाची उठून आली बघा दीदीच्या म्हणजे गळ्यात पडायला. ती वाटच बघत होती की तिलाही. आणि ही तर बघा माऊ आमची उठलेली आहे.
कशी झोपेतून उठलेले झोपेतच आहे. तिच्या मम्मीने तिला उठवून बसवलं की आत्या आलेली आहे. त्यानंतर आंघोळ वांघोळ झाल्यानंतर आमची तयारी झाली आणि आम्ही आता देवीच्या पालखीला निघालो. खरं सांगायचं तर खूप खूप उशीर झाला होता. एक तास अगोदरच आम्ही जायला पाहिजे होतो आणि एक तास उशीर झालो. तर पुढे बसलेला आहे तो माझा आहे मावशीचा मुलगा, माझा भाऊ आहे, मावस भाऊ, आणि मागे आहे ती माझी मावशी आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं तशी. इथं गाड्या वगैरे आम्ही पार्क केल्या आणखीन आम्ही चाललेलो आहे आता गुलाल टाकायला. उशीर खूप झालेला आहे. हे टायमिंग तुम्हाला मी सांगते साडेनऊ ते दहा वाजलेले असं असं इतकं प्रचंड ऊन होतं का नाही, तर असं बाहेर बघवत नव्हतं, असं रखरख नुसतं वाटत होतं. आणि मग आम्ही चाललो गुलाल टाकण्यासाठी. <laughs> आणि पालखी आता पुढे गेल्यानंतर आमची चालली होती धावपळ की चला पटकन म्हणून, की मेन पालखी तरी भेटली पाहिजे. खूप काट्या वगैरे असतात, म्हणजे पालखीच्या काट्या आणि पालख्यासुद्धा असतात. तर जवळपास सगळी मंडळी येऊन गुलाल वगैरे टाकून गेली होती आणि मेन जे बघण्यासारखा जे सीन होता तोच आम्हाला मिळाला नाही, कारण की मीच उशिरा आले आणि सगळ्या गोंधळात माझी मुलं वगैरे सगळ्यांचा आवरेपर्यंत उशीर झाला आम्हाला खूप. आई पप्पा अगोदरच येऊन गेले होते. तर इथं बघा मी क्लिप जोडलेली आहे काट्यांची वगैरे, जे माझ्या भावाने काढली होती ती इथं मी टाकलेली आहे. तर आम्हाला मेन पालखीचं म्हणजे पावण्याची पावणाई देवी आहे माझ्या माहेरी, तिची पालखी इथं आम्हाला मिळाली. मग तिथेच आम्ही गुलाल वगैरे टाकला, गोंडे वगैरे बांधले. इथे गोंडे बांधण्याची प्रथा आहे की तुम्ही जे माहेरवाशीण असो किंवा तुम्ही तिथं रहिवाशी असो, तिथे असे गोंडे बांधायचे असतात आणि मग गुलाल वगैरे उधळायचा असतो. तर हा माझा भाऊ आहे, तुम्ही बघितलाच असेल मागच्या वगैरे व्हिडिओमध्ये. आणि हा छोटा भाव आहे, तो दिसतो मोठा आणि मोठा तो दिसतो छोटा. तर इथं गुलाल वगैरे टाकला आम्ही. बघा गर्दी आहे, म्हणजे प्रत्येकजण पाय धुण्यासाठी जसे चालली ना पालखी पुढे, आता पुढे जाऊन ती तुम्हाला सांगते केदारबाच्या किंवा मारुतीच्या मंदिरात जाणार किंवा इथं रामसीताचं मंदिर आहे तिथंसुद्धा ती पालखी थांबते आणि मग झाली यात्रा संपली. कारण वरतूनच येताना वाचत ना ते मेन सीन आम्हाला बघायलाच नाही भेटला आणि त्यामुळं तुम्हालासुद्धा नाही तो भेटला. पण नेक्स्ट टाईम मी नक्की काळजी घेईन की ते सगळी यात्रा दाखवायला. गेल्या वर्षाचासुद्धा आपला व्हिडिओ आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता की कसं म्हणजे पालख्या वगैरे असतात. तर त्याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे आणि मोठासुद्धा व्हिडिओ आहे, तो तो तोसुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघा यात्रेत असा गुलाल वगैरे टाकला, ऊन इतकं लागत होतं की प्रमाणाच्या बाहेर. त्यानंतर इथं बघू शकता मुलाशी पाया घालतात बघा, अशी आडवी झोपवतात आणि त्याच्यावरून आपली पालखी वगैरे जाते. हे बघा अशा पद्धतीने खूप काळजीपूर्वक हे करावं लागतं. आणि खांदा द्यायला बघा खांदेकरी खूप उ उभे आहेत पालखीला, म्हणजे प्रत्येकजण पाच पावलं तरी खांदा देतातच. प्रत्येकाला असं वाटतं की आईची पालखी आपल्या खांद्यावर थोड्या वेळेसाठी तरी असावी.
तर त्यानंतर आम्ही मग ठरवलं की इथं ऊन खूप लागत होतं, थोडंसं सावलीला जाऊन उभं राहावं. तर आम्ही तिकडे सावलीला उभं राहिलो पण होतो. त्यानंतर आम्हाला पुन्हा बोलवलं की इकडे या म्हणून. तर इथं बघा आम्ही सावलीसाठी उभं राहिलो आहे एका म्हणजे घराच्या सावलीला. तर पुन्हा माझा भाव येऊन परत आम्हाला घेऊन गेला वरती की चला म्हणून सगळेजण एकत्रच जाऊन आपण याऊया, तिथंच गुलाल वगैरे टाकून येऊया. तर हे काका बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे काका यांना डेरवणकर काका म्हणतात, कारण की हे जेव्हा मी शाळेत होती ना तेव्हापासून ना हे गारीगार म्हणजे बर्फाचे कांडे असते ना ते विकत होते. आणि हे एकच होते आमच्या गावात येणारे सायकलवरून. तर आता ते स्कूटीवरून बघा येतात आहे. तर तेव्हा ते घेऊन यायचे बर्फाचे कांडे ना, आम्ही तेव्हा ती पंचवीस पैशाला कांडी असायची ना, आम्ही ती घ्यायचो. म्हणून ते दिसले मला, म्हणून मी तिथं झूम केलं. त्यानंतर आम्ही गुलाल वगैरे टाकून आलो. तर हे मी तुम्हाला सांगत होते बघा सुरुवातीला गाडी घेऊन वरती चाललेली घराकडे तेव्हा, तर हे लक्ष्मीची जाळ म्हणतात, लक्ष्मीनगर हे नाव पडलेलं आहे इथल्या वस्तीला. तर इथंसुद्धा मी गुलाल वगैरे व्हायला. तर हे टायमिंग आहे संध्याकाळचं सहाचं टायमिंग आहे. तर बघू शकता सूर्यास्त व्हायला चाललेला आहे आणि इथला व्ह्यू बघू शकता कसा आहे. यावेळेला पाऊस खूप उशिरा पडला, म्हणजे वळवाचे जे पाऊस असतात ते, त्यामुळे तुम्हाला काही हिरवळ काही दिसत नाही. त्यानंतर आम्ही नऊच्या आसपास गेलो यात्रेत फिरायला. त्यावेळेला आम्ही सगळी गेलेलो. तर बघू शकता सगळी चिल्लर गँग वगैरे सगळी आहे, दोन्ही भावजं आहेत, दोन्ही भाव आहेत आणि आम्ही दोघं रोशनी. आणि मग यात्रेत वगैरे फिरण्यासाठी आम्ही गेलो. खरं म्हणजे यावेळेला आम्ही उशिरा का गेलो तर मुलांना छान फिरता यावं, नंतर नाही तर काय होतं खूप गर्दी होती, धक्काबुक्की होती आणि मुलं खूप चेंगरली जातात, त्यामुळे थोडंसं उशिराच आम्ही गेलो. सगळं घरातलं आवरून वगैरे म्हटलं जाऊन आपण यावं फिरून. तर मुलांचं काय असतं आता हल्ली बघा मुलं जास्त खेळण्याकडं आकर्षित नसतात, कारण की मम्मी पप्पा त्यांना असे पण आठवड्याला महिन्याला कुठं बाहेर गेलं तर त्यांना खेळणी वगैरे घेऊन देतात. तर त्यांचं चाललं होतं की चला पुढे गाडी वगैरे काय असेल तर तिथं आपण बसूया गाडीत वगैरे. मुलांना काय झोके वगैरे हेच जास्त आवडतात खेळायला. तर आम्ही तिकडेच पहिल्यांदा गेलो की सुरुवातीला त्यांची पहिली हौस होऊ द्या, मग यात्रा फिरू, म्हणजे काय मेवा मिठाई जे काय असेल ते नंतर घेऊ प्रसादासाठी, आणि जे काय मुलांना खायचं वगैरे असेल ते नंतर म्हटलं आपण करू, पहिलं मुलांना खेळण्यासाठी घेऊन जाऊ. तर मुलांचं तेच असतं. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा मग आम्हाला जास्त म्हणजे हेअरबेल्ट, टिकल्या, इयरिंग्स किंवा पर्स वगैरे ह्या खूप आवडायच्या. त्या दुकानातच आम्ही घुसलेलो असायचो. आणि जी मुलं असायची गावाकडची ती सगळी खेळणी वगैरे, म्हणजे लहान लहान मुलं असतील तर त्यांना खूप गाड्या आवडायच्या, बाण वगैरे असतील ते तसे आवडायचे खेळायला वगैरे. आणि आत्ता मुलं ती अशी खेळत नाहीत. पहिली मुलं ही सगळ्या गाड्या वगैरे घ्यायची, त्यामुळे खेळण्याचे दुकानं खूप कमी तुम्हाला दिसतात आहे. आत्ता मुलं जास्तीत जास्त म्हणजे मोबाईलवर असतात, मोबाईल खेळायला खूप आवडतो, मोबाईलमध्ये गेम खेळायला खूप आवडतो. पण ही जी मागच्या पिढीतली जी लोकं आहेत, म्हणजे जी आम्ही आम्ही जे खेळायचो वगैरे ते आत्ताची मुलं खेळली जात नाहीत. आणि खरं त्यावेळची गंमत खूपच भारी असायची, खूप छान असायची. तर इथं बघू शकता शिवण्या आणि माव बसलेले आहे बघा गाडीमध्ये आणि त्यांचं चाललेलं आहे खेळणे आणि आम्ही आपलं बसलेलो होतो साईडला. मुलांना काय एवढंच तर खेळायचं हे असतं आणि गावची यात्रा म्हटल्यानंतर मुलांना हेच खूप आवडतं. तर इथं बघू शकता हा एक बाबा झोका जो होता ना, पाळणा म्हणतात, तो खूप डेंजर होता. ह्याला बघूनच माझे डोळे गरगरले होते, त्यामुळे मी कॅमेरा मग रोशनीकडे दिला, तिला म्हटलं तूच शूट कर, कारण की बघूनच मला चक्कर येत होती. तर बसायचा तर प्रश्नच येत नाही. खरं म्हणजे ज्यांना कुणाला बी पीचा वगैरे त्रास असेल, कुणी घाबरत असेल, चक्कर वगैरे येत असेल, तर अशा पाळण्यांमध्ये न बसलेलंच बरं असतं, कारण की पुढे जाऊन आपल्याला त्रास होत होतोच ह्या गोष्टींचा. पहिली मी बसलेलेसुद्धा आहे लग्नाच्या अगोदर, पण आत्ता सध्या ते बघितलं तरी खूप चक्कर येते. रोशनीला म्हणत होते मी बस, पण तीसुद्धा बसायला नाही म्हटली. तर त्यानंतर हे बघा जम्पिंग जॅकवर ह्या तिघींना सोडलं. तर मावला तर आमच्या उठूच देत नव्हते. बघ बघू शकता तर तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल की तिला ना ही मुलं जी जंप करत होती त्याच्यातच ती उडत होती टनाटन. तिला अजिबात म्हणजे तिला उठून उभं राहण्याचीच संधीच नाही दिली. आणि अशा वेळेत काय होतं, एकमेकांचा ना पाय असतो तो लहान मुलांच्या हातावर वगैरे पडतो आणि तिला खरंच म्हणजे ती उठायचा प्रयत्न केला आणि तिला हाताला लागलंसुद्धा. व तर का नाही इथं बघा, इथं आमची वेदिका उड्या मारते आणि ती आपोआपच उडते, तिला उठताच येईना झाले. कधी कधी तर ती गलंडतेसुद्धा. आम्ही खूप हसत होतो बाहेर उभं राहून. आणि मुलांची हीच तर मज्जा असते, छान छान असं त्यांना खेळायला मिळालं की ते खुश असतात, खेळायला आणि खायला. त्यानंतर मग उतरून आम्ही या गाडीमध्ये त्यांना अजून फिरायचं होतं, मग त्यांना अजून गाडीमध्ये बसवलं की तुमची हौस करून घ्या. आणि मग त्यानंतर चला म्हटलं आता मुलं भुक्यालेत खेळून, तर त्यांना थोडंसं काहीतरी खाऊ घालावं. कुणी भेळ, कुणी शेवपुरी वगैरे घेतली आणि चालू आहे आपला त्यांचा कार्यक्रम खाण्याचा सगळ्यांचा. बघू शकता इथं सगळी लोकं आपल्या आपल्या खाण्याकडं म्हणजे मग्न आहेत. इथं गाड्या वगैरे लागले चाटचे वगैरे खूप. तर उशिरा गेल्यामुळं तुम थोडंसं गर्दी कमी आहे. आणखीन मेन म्हणजे हवा खूप सुटली होती आणि ह्या वेळेत ना मेमध्ये खूप वळवाचे म्हणजे एप्रिल एंड आणि मेच्या स्टार्टिंगला वगैरे वळवाचे खूप पाऊस पडतात सगळीकडेच, त्यामुळं तसं वातावरण झालं होतं की वळवाच्या पावसासारखं. तर सगळेजण आपलं पटापट आवरून चला म्हटलं आता आपण खाऊन वगैरे झालं की घरी जाऊया. तर घरी आल्यानंतर बघा आमची पेटपूजा वगैरे घरी आल्यानंतर जेवण झाल्यानंतर मग थोडासा असं खेळण्याचा कार्यक्रम चालू झाला. मी तर काय खेळू शकली नाही, कारण की माझा मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला माझ्या पायाचा प्रॉब्लेम झालेला. वाशीला गेलेले असताना मला पाय मुरगळला आणि सूज खूप होती पायांना. तर आम्ही प्रेक्षक आम्ही बनलो होतो मस्त छान असं बघण्यासाठी. आणि इथं लहान माझा भाऊ आणि मोठी भाऊज आहे, त्यांचं चाललेलं बॅडमिंटन खेळायला. तर इकडं तुम्हाला मी दाखवतेच पुढं.
बघा इथं खेळायचं चाललं आहे कसं, आणि खूप म्हणजे भीती वाटते पायाखाली दगड वगैरे आला पाय सरकेल आणि पडू शकतो असं असं वाटतं वातावरण. आणि हवा असल्यामुळं कॉक थांबतच नव्हता. कॉक एक तर पडायचा तरी नाही तर इकडे तिकडे तरी जायचं हवेच्या कारणाने. आणि इथं बघा आमच्या मावचं आणखीन तिच्या पप्पाचं मॅच चालू आहे. खरं सांगायचं म्हटलं तर ती अशी वरंगळीला बघा उभी राहिली आणि बॉल एकही मारत नाही बॉल टाकलेला, पण तिला खेळायचं आहे. तिच्या उंचीपेक्षा मोठी बॅट आणि तरीसुद्धा तिला खेळायचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ मस्त छान असा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.